मित्रांनो, आपला खरा संघर्ष हा आपल्या बरोबरच असतो. जर आपण आपल्या स्वतःमध्ये कालपेक्षा बदल बघत असाल ना, तर असं समजून जा की आपली ही यशस्वी होण्याची पहिली पायरी आहे. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम जेमिनाय साइन करता मिथुन राशी करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण मिथुन राशी करिता सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा हा महिना कसा जाणार आहे ते अभ्यासणार आहोत. सर्व काही बघणार आहोत, जसे की आरोग्य, अभ्यास, प्रेम, वैवाहिक जीवन, करिअर, भाग्य, बिझनेस सर्व बघितल्यानंतर त्या ठिकाणी आपण हा महिना अतिउत्तम जाण्याकरिता काय उपाय करायला हवे ते देखील या व्हिडिओच्या दरम्यान आपण बघणार आहोत. असो, हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम जन्मरास चंद्र राशीवरती अवलंबून आहे. जर आपल्याला आपली जन्मरास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाप्रमाणे चालू राशीप्रमाणे देखील बघू शकतात. असो, सर्वप्रथम आता तुमचं लक्ष इकडे हवं. आपली रास मिथुन रास. मिथुन राशीचे स्वामी शुक्र बुध देवता हे आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहेत. आपल्या प्रथम स्थानामध्ये गुरुदेवता आहेत, द्वितीय स्थानात शुक्र, तृतीय स्थानात सूर्य, बुध, केतू, चतुर्थ स्थानामध्ये मंगळ, आपल्या दशम स्थानामध्ये शनी देवता आहेत, नवम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. असो, तर आपण सर्वप्रथम बघूया आपलं आरोग्य कसं असणार आहे. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करावा लागतो त्यावेळेस आपण आपलं प्रथम स्थान म्हणजेच आपला स्वतःच्या जन्म राशीचा स्वामी तो आपण विचारामध्ये घेतो. आपली रास मिथुन रास, मिथुन राशीचा स्वामी बुध, बुध देवता हे आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहेत. ते तृतीय स्थानात असलेले विराजमान असलेले बुध देवता हे आता पंधरा सप्टेंबर रोजी पंधरा सप्टेंबर रोजी राशी परिवर्तन करणार आहेत. ते कन्या राशीमध्ये एक्झॉल्टेड म्हणजेच उच्चचे होणार आहेत. पंधरा सप्टेंबर मध्ये ते चतुर्थ स्थानामध्ये गोचर करणार आहेत. तोपर्यंत आपलं आरोग्य जर म्हणाल तर तृतीय स्थानामध्ये असलेले हे बुध देवता आपल्याला इन्फेक्शन देऊ शकतात, त्वचेचे इन्फेक्शन, तसेच त्या ठिकाणी त्वचा संदर्भामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला त्रास सहन करू शकतो आपण. तसेच पोटाचे विकार होऊ शकतात, जॉईंट पेन म्हणजे सांधेवात हे देखील होऊ शकतं. असो, बाकी ज्यावेळेस त्या ठिकाणी पंधरा सप्टेंबर रोजी बुध देवता हे आपल्या चतुर्थ स्थानामध्ये गोचर करतील त्यावेळेस आपल्याला हा जो काही त्रास आहे हा त्रास कमी होईल, तसेच आरोग्य आपलं सुधारेल. पंधरा सप्टेंबर पर्यंत आरोग्याच्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला त्रास सहन करू शकतो आपण. असो, अभ्यास पुढे बघूया. अभ्यास मित्रांनो, अभ्यासाचा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण अभ्यासाचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं पंचम स्थान अभ्यासावा लागतं. पंचम स्थानामध्ये आपली शुक्रदेवतेची रास आहे. शुक्रदेवतेची रास सप्तम रास. शुक्रदेवता हे आपल्या द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहेत. द्वितीय स्थानामध्ये विराजमान असलेले हे शुक्रदेव हे शुक्रदेव आपले पंधरा सप्टेंबर रोजीच तृतीय स्थानामध्ये येणार आहेत. एखाद्या विद्यार्थ्याचा असा प्रश्न असेल की मला स्वतःला माझं जे काही नेटिव्ह प्लेस आहे, जन्मठिकाण आहे, त्या ठिकाणून दुसरीकडे शिक्षणाकरिता जायचं आहे, लांब शिक्षणाकरिता जायचं आहे, त्यांच्यासाठी हा जो काही महिना आहे हा जास्त प्रमाणात फ्रुटफुल असणार आहे. कारण शुक्रदेवता हे तृतीय स्थानामध्ये गोचर करणार आहेत पंधरा सप्टेंबर नंतर. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचं जे काही ड्रीम आहे ते फुलफिल होणार आहे आपल्या. तसेच मी तुम्हाला सांगू इच्छितो, थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण ऑनलाईन संदर्भामध्ये ऑनलाईन संदर्भामध्ये जास्तीत जास्त ऍक्टिव्ह राहाल. म्हणजेच इंस्टाग्राम, शेअरचॅट इकडे जास्त प्रमाणामध्ये आपण ऍक्टिव्ह राहाल. असो, पुढे प्रेमविषयक बघूया आपण. प्रेमविषयक ज्यावेळेस आपण विचार करतो मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला आपलं पंचम स्थानच अभ्यासामध्ये घ्यावं लागतं. पंचम स्थानाचे स्वामी शुक्रदेव आता सांगितल्या पद्धतीने द्वितीय स्थानामध्ये गोचर करत आहेत, वाणीच्या स्थानामध्ये गोचर करत आहेत. शिवाय मंगळदेवता हे चौदा सप्टेंबर रोजी आपल्या त्या पंचम स्थानामध्ये गोचर करणार आहे. आपल्या समोरच्या पार्टनर मध्ये कुठेतरी आपल्याला पंधरा सप्टेंबर नंतर अग्रेशन दिसून येईल. पार्टनर मध्ये स्वभाव थोड्या प्रमाणामध्ये मुडी स्वभाव होईल, आपल्यामध्ये वादविवाद होऊ शकतात पंधरा चौदा सप्टेंबर नंतर. ठीक आहे, पंधरा सप्टेंबर नंतर जे काही शुक्रदेवता आहे आपल्या तृतीय स्थानामध्ये येतील. त्यानंतर आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये रिलॅक्सेशन मिळू शकेल वादविवादांमुळे, वादविवादांमध्ये. तसेच आपलं लव्ह रिलेशन जर म्हणायला गेलं तर पन्नास टक्के उत्तम आहे. तसेच पुढे ज्यावेळेस आपले बुध देवता हे चतुर्थ स्थानामध्ये गोचर करतील त्यावेळेस त्या ठिकाणी ते उच्चचे होतील, त्यावेळेस आपली जे काही मतभेद झालेले आहेत ते मतभेद त्यावेळेस संपुष्टात येतील आणि आपलं प्रेमविषयक सम उत्तम पद्धतीचा असणार आहे हा महिना. पुढे बघूया आपण वैवाहिक जीवन. मित्रांनो, वैवाहिक जीवनाचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं सप्तम स्थान हे बघावं लागतं, ते अभ्यासामध्ये घ्यावं लागतं. सप्तम स्थानामध्ये नवम राशी आहे. नवम राशी म्हणजेच काय, धनुरास. धनुराशीचे स्वामी गुरुदेवता हे आपल्या प्रथम स्थानामध्ये गोचर करत आहे.
त्यांची दृष्टी ही आपल्या सप्तम स्थानावरती येत आहे. परंतु असे असले तरी देखील शनिदेवांची देखील सप दृष्टी आहे दशम, तसेच मंगळाची चतुर्थ दृष्टी आपल्या सप्तम स्थानावरती आहे. तर आता तुम्ही म्हणाल एवढ्या सर्व ग्रहांची दृष्टी आहे तर मग काय होणार? आपला जो काही पार्टनर आहे तो थोड्या प्रमाणामध्ये अग्रेसिव्ह आपल्या बरोबर असू शकतो. त्यानंतर आपल्या पार्टनरमध्ये आणि आपल्यामध्ये जे काही होणारे संवाद आहे ते एवढे चांगल्या पद्धतीचे राहणार नाही. परंतु आपले असे असले तरी देखील गुरुदेवतेंचा सेवन्थ अस्पेक्ट हा आपल्या सप्तम स्थानावरती स्वराशीमध्ये आहे. त्यामुळे कितीही वादविवाद झाले, काही झालं तरी देखील आपलं जे काही कम्युनिकेशन आहे ते उत्तम पद्धतीचं होईल. मी म्हणतो आपले बुध देवता ज्यावेळेस पंधरा सप्टेंबर रोजी आपल्या स्वराशीमध्ये कन्या राशीमध्ये गोचर करतील त्यानंतर आपली जी काही मॅरिड लाईफ आहे ती उत्तम पद्धतीची चालेल. पुढे बघूया आपण भाग्य. मित्रांनो, भाग्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला नवम स्थान हे विचारामध्ये घ्यावं लागतं. नवम स्थानामध्ये आपल्या शनिदेवांची रास आहे. शनिदेव हे आपल्या दशम स्थानामध्ये गोचर करत आहे. त्यामध्ये राहू देवता आहे, तसेच बुधाचा सप्तम अस्पेक्ट पंधरा सप्टेंबरच्या आधी आहे, तसेच शुक्राचा देखील पंधरा सप्टेंबर नंतर त्या ठिकाणी अस्पेक्ट आपला सेवन्थ अस्पेक्ट आपल्या भाग्यस्थानावरती असणार आहे. त्यामुळे त्यावेळेस भाग्य आपलं कुठेतरी उज्ज्वल असणार आहे. परंतु या ठिकाणी असलेले हे जे काही राहू देवता आहेत हे राहू देवता आपल्याला डिले करतात, डिले करतात. कोणतंही कार्य करण्यासाठी आपल्याला नवम स्थानामध्ये ज्यावेळेस राहू देवता असतात त्यावेळेस डिले होतो. परंतु असे असले तरी देखील आपल्या गुरुदेवतेची देखील दृष्टी आपल्या नवम स्थानामध्ये आहे, त्यामुळे कुठेतरी आपल्याला भाग्याची साथ ही मिळेल. फक्त एवढं आहे, थोड्या प्रमाणामध्ये डिले राहू देतील. असो, पुढे बघूया आपण करिअर. करिअरचा ज्यावेळेस आपण विचार करतो मित्रांनो त्यावेळेस आपल्याला करिअरचा विचार करत असताना दशम स्थान हे अभ्यासामध्ये घ्यावं लागतं. दशम स्थानामध्ये शनिदेवता आहेत. शनिदेवता या ठिकाणी जेव्हापासून आलेत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून, आपण कमेंटमध्ये सांगा, तसपासून आपण वर्कहोलिक झाला आहात. वर्कहोलिक म्हणजेच काय, जास्त काम काम काम, जास्त प्रमाणामध्ये आपण एकोणतीस मार्च पासून कामाच्या विषयी जास्त पॉझिटिव्ह असाल. ठीक आहे. त्यानंतर हे साधारणतः दोन वर्ष, साधारणतः एकोणतीस मार्च पासून अडीच वर्ष, तसे आतापासून दोन वर्ष आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कामामध्ये फोकस असाल. कोणी काय बोलतंय आपल्याबद्दल त्यामध्ये आपण कधीही त्या ठिकाणी त्यांच्याकडे दुर्लक्ष करू. त्यानंतर आता बुध देवतांचा त्या ठिकाणी आस्पेक्ट होणार आहे पंधरा सप्टेंबर नंतर. तेव्हापासून आपण बिझनेस करत असाल तर आपल्याला बिझनेसमध्ये नवनवीन कल्पना सुचतील व त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन कराल, चांगल्या पद्धतीचा बिझनेसमध्ये ग्रोथ होईल आपली. तसेच नोकरीमध्ये देखील आपल्याला जर ग्रोथ हवी असेल, एकोणतीस मा एकोणतीस मार्च नंतर ग्रोथ कोणत्या ना कोणत्या प्रमाणाची झालीच असेल. जर झाली नसेल तर त्या ठिकाणी या येत्या दोन वर्षामध्ये आपल्याला आपलं कार्यस्थान उच्च दर्जाचं दिसून येईल. बिझनेसच्या दृष्टीने देखील एक आता जर सांगायला गेल्यास बिझनेसच्या दृष्टीने पंधरा सप्टेंबर नंतर आपला बिझनेस हा उत्तम पद्धतीचा चालू शकेल. फक्त उपाय आपल्याला बघावा लागेल हा महिना उत्तम जाण्याकरिता, कारण आरोग्याच्या दृष्टीने हा महिना आपल्याला एवढा फ्रुटफुल असणार नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणी उपाय म्हणून काय करावं, आपल्याला साडेसाती देखील चालू नाहीये, ढैया देखील चालू नाहीये, पण तरी देखील आपण हनुमान चालीसाचं पठण हे केलं पाहिजे. दररोज शंकराच्या पिंडीवरती एक तांब्यावर पाणी हे आपण घातलं गेलं पाहिजे. त्यानंतर शनीश्वरांचा शनिश्चरांचा आपण ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः या बीजमंत्राचा जप संध्याकाळच्या वेळेस केला पाहिजे. तसेच हा चंद्रदेवतेचा जो काही बीजमंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रोम सह चंद्रमसे नमः आहे एकशे आठ वेळेस त्या ठिकाणी हा जप देखील केला पाहिजे. त्याने आपल्याला चांगल्या पद्धतीचं फलित हे लाभणार आहे. आपल्या या चॅनलवरती प्रत्येक गुरुवारी व रविवारी या दोन वारी आपली लाईव्ह होत असते. त्या लाईव्ह मध्ये आपण प्रत्येकाचाच प्रश्न हा बघत असतो. Career, business, love relation, married life च्या संदर्भामध्ये, तसेच आपली कुंडली आपण त्या ठिकाणी विश्लेषण करत असतो. तर आपण देखील त्या लाईव्हला जॉईन व्हावं व आपल्या कुंडलीचं विश्लेषण नक्कीच मोफत मिळवावं. रामकृष्ण हरी माऊली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.